राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं शालेय विद्यार्थीसाठी भव्य चित्रकला स्पर्धा आणि बक्षीस वितरण सोहळ्याला मोठा प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेचे प्रथम महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख यांनी आयोजन केलं होतं. रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी दहा ते एक वाजेच्या दरम्यान परभणी शहरातील व्यंकटेश मंगल कार्यालय एम I D C परिसरात घेण्यात आली असून या स्पर्धेत अकराशे पन्नास विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी सहभाग घेऊन प्रतापभैया देशमुख यांच्या हस्ते बक्षीस वितरण करून प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम राबवण्यात आले असून यावेळी महिला आघाडीच्या नंदाताई राठोड, शंकर भागवत, रामेश्वर अवरगंड, सुरेश काळे, सचिन पाचपुंजे, अकबर अली, अजमत खान, शमशू हाशमी, माही दांडगे, सय्यद असलम आणि अनेक शाळांचे शिक्षक आदी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामेश्वर औरगंड यांनी केले, तर आभार सुदाम तुपसुंदरे यांनी मानले. परभणी नगर न्यूजसाठी राजू खर्डिलेसह देवीदास खरात.
आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शहरामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. पक्षाच्या वतीनं साठ दिवसाचा एक कार्यक्रम आखून दिलेला आहे. पक्षाच्या वतीनं जे कार्यक्रम आखून दिले त्याच्यात फळ रुग्णाला फळ वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, मुलांना वह्या पुस्तके वाटप असेल, असे वेगळे विविध कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्तानं असेच वेगळे वेगळे कार्यक्रम आमचे सर्व सहकारी, मी आता कोणाचं नाव घेणार नाही कारण सर्व युवक जे असतील आमचे आवरगण सर असतील, सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आभार मानतो की त्यांनी ह्या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी केला. धन्यवाद.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभाई देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये आमचे नेते राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरामध्ये भव्य दिव्य अशा चित्रकला स्पर्धा घेतल्या आहेत. या चित्रकला स्पर्धेचं आम्ही नियोजन अगदी दोन दोन दिवसातच केलेलं आहे आणि या दोन दिवसामध्ये या चित्रकला स्पर्धेला आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. या चित्रकला स्पर्धेमध्ये जवळपास अकराशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून अकराशे पन्नास विद्यार्थ्यांना आम्ही बक्षीस स्वरूपात दिलेलं आहे. हे हे जे उपक्रम होता आम्ही प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वात, यांच्या संकल्पनेतून साजरा केला आहे. कारण बऱ्याच दिवसापासून परभणी शहरामध्ये ज्या काही विद्यार्थी स्पर्धा होत्या त्या बंद झालेल्या होत्या आणि ह्या बंद झालेल्या स्पर्धा पुन्हा पुन्हा सुरू करण्याचं काम आम्ही प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वातून माध्यमातून केलेलं आहे. आणि यापुढे बी शहरामध्ये चित्रकला स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, अशा विविध प्रकारच्या स्पर्धा, शालेय स्पर्धा भैयाच्या नेतृत्वात आम्ही यापुढे हे घेणार आहोत.
या स्पर्धा आदरणीय प्रताप भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. या चित्रकला स्पर्धेमध्ये परभणी शहरातील सर्व विद्यार्थी, ज्या काही शाळा होत्या त्या शाळेतील बहुतांश शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. भव्य अशी चित्रकला स्पर्धा या ठिकाणी आयोजित झाली आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांनी हा उपक्रम एकदम स्तुत्य असा राबवला आहे आणि आम्ही पण प्रताप भैयाच्या विनंतीला मान देऊन परीक्षक म्हणून अनेक वर्षापासून हे कार्य करत आहोत. मी चित्रकला महाविद्यालयात प्राचार्य असल्यामुळे मला या स्पर्धेचं सर्व नियोजनाचं एक अनुभव होता आणि ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी काही टीम होती यांनी सर्वांनी सहकार्य केलं. या जनसमुदाय बघितला होता, विद्यार्थी, पालक आणि सर्व जे काही चित्रकार रसिक असतील ते सर्व आज या भव्यदिव्य अशा चित्रकला स्पर्धेला उपस्थित राहिले होते. भैयांनी बक्षीस पण एवढी भरपूर दिली की आमच्या अपेक्षेच्या पुढे भैयांनी उत्तेजनार्थ प्राईजसुद्धा वाढवली आमच्या म्हणण्यानुसार आणि अशी भव्यदिव्य चित्रकला स्पर्धा आज परभणी नगरीमध्ये पार पडलेली आहे.